One, two, three, start.
नमस्कार. माझ्या शाळेचे नाव महात्मा गांधी विद्यालय ज्युनियर कॉलेज, देवळी. मी शाळेत शिकणारा इयत्ता सहावीतील मुलगा. माझे नाव क्षितिज विनोद शेडगे व माझा मित्र हर्षद किरण शेडगे. आम्ही दोघांनी मार्बलिंग हा प्रोजेक्ट बनवलेला आहे. त्यामध्ये काय होते की जेव्हा मोठमोठ्या कंपनीमध्ये, आपल्याला माहीतच आहे की मोठमोठ्या कंपनीमध्ये जे प्रोडक्ट्स असतात ते पूर्णपणे सर्वात पहिल्यांदा व्हाईट व्हाईट कलरचे असतात. ते ते जर का त्यांना रंग द्यायचा असेल व कमी कमी वेळेत रंग द्यायचा असेल आणि वेळेची बचत करायची असेल, तर ती व्हाईट वस्तू आपण ह्याच्यात डीप केली आणि त्यानंतर काढली की त्यानंतर त्याच्यावर आपण जे चित्र ह्याच्यावर हे केलेले आहे ते चित्र त्याच्यावर निघते. उदाहरणार्थ मी तुम्हाला दाखवतो. हा कागद पूर्ण व्हाईट आहे आणि हे बॅटर आहे. मी ह्याच्यावर हे केलेलं आहे आणि हे असं हळू पाण्यावर असं केलं की
छान.
त्याच्यावर कलर उठतो. जर का त्यामध्ये आम्हाला पूर्ण 200 रुपयाचा खर्च झालेला आहे व हा माझ्या मित्रांनी 100 दिले व मी 100 केले. आम्ही दोघांनी अर्धे अर्धे करून हे प्रोजेक्ट बनवलेलं आहे. धन्यवाद.